हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. Vaishali's Vlog चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघू शकता तुम्ही, कट्टा संपूर्ण मी आवरलेला आहे. इथे दूध तापवून ठेवलेलं आहे आणि सर्व स्वयंपाक तयार करून झालेला आहे आणि कट्टा देखील स्वच्छ आवरलेला आहे. सोबतच थोडी भांडीसुद्धा घासलेली आहेत, थोडी पडलेली आहेत, ती मी नंतर घासणार आहे. आज मुलांनी devpuja केलेली आहे छोट्या, बघू शकता. त्याच्या बाबांनी त्याला आज devpuja करायला लावलेली आहे, कारण ते सांगेनच मी पुढे. धुणं धुवून ठेवलेलं आहे, ते मी वर टेरेसवरती आता वाळत टाकणार आहे. बघू शकता, वरती जाऊन मी टाकणार आहे. चला तर मग बघू शकता, धुणं वाळत टाकलेलं आहे, सर्व धुणं वाळत टाकून झालेलं आहे. आता जाणार आहे आम्ही, मिस्टर आणि मी दोघेजण बाहेर. कारण सांगते तुम्हाला, आमच्या भावकीमध्ये उत्तर कार्य आहे, त्यामुळे आम्ही दोघेजण मिस्टर आणि मी तिकडे आज जाणार आहोत.
हा आज बाहेरचा व्ह्यू. आज कमळ उमललेलं आहे garden मध्ये. हे वेगळ्या जातीचं दुसऱ्या टपमध्ये लावलेलं ते देखील आज आलेलं आहे. खूप सुंदर फुलं येतात.
आता मी हा टेबल जो दिसतोय टीव्हीच्या खालचा, तो साफसफाई करायला घेणार आहे. स्वच्छता महत्त्वाची आहे. आजचा दिवस हा टेबल साफ करण्यामध्ये जाणार आहे. मिस्टरांनी हे कासव घेतलेलं आहे. हे ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवतात, त्यासाठी हे कासव घेतलेलं आहे. हा ईशान्येमध्ये हॉल असल्यामुळं आम्ही हे ईशान्य टीव्हीच्या खाली ठेवतो.
ॲक्च्युली ही पिग्गी बँक आहे, यामध्ये आम्ही पैसे ठेवतो. ईशान्येत शक्यतो पैशाची जी काही पिग्गी बँक असते ती ठेवायची असते, त्यामुळे आपली धनवृद्धी वाढते आणि हिरवाच कलर असावा. हा प्लास्टिक आहे, शक्यतो प्लास्टिक नसावा. आम्ही ही चेंज करणार आहे. तात्पुरतं यामध्ये जे काही चिल्लर पैसे असतात ते यामध्ये ठेवले जातात. खूप धूळ पडली आहे सर्व साहित्यावरती, मी स्वच्छ पुसून ठेवत आहे सर्व साहित्य. ॲक्च्युली एक छोटा एक मोठा बैल मिळालेला होता, त्यातला हा छोटा आहे, टाकून द्यायचे नाहीत म्हणून इथं शोसाठी ठेवलेले आहेत. खालचा कप्पा घेते. औषधं सगळी ईशान्येत ठेवायची असतात म्हणून सर्व औषधं इथं ठेवलेली आहेत. मोबाईलचा कॅमेऱ्याचा अँगल सेट करताना माझा झालेला गोंधळ तुम्ही बघू शकता. मी पुढे तो व्हिडिओ अटॅच केलेला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you so much, keep supporting.
हा.
बॉक्स बस ठेव की. बॉक्स आहे बघ.
हां.
त्यो तिथं
इथं. हां, होय की रे. ह्याच्या कसला बॉक्स आहे? हा, दिसतंय की रे. चालू आहे. हे का बंद झालं?